नमस्कार मित्रांनो, आज आपण एक असा विषय समजून घेणार आहोत जो आपल्या जीवनात प्रचंड सकारात्मक बदल घडवू शकतो. तो विषय म्हणजे झोपायला जाताना देवाचं नाव का घ्यावं? एक छोट नामस्मरण, एक साधा मंत्रोच्चार, परंतु त्यामध्ये असते शक्ती मनाला शांत करण्याची, नकारात्मक विचार दूर सारण्याची आणि आयुष्यच बदलून टाकण्याची. चला तर या अद्भुत फायद्यांचा प्रवास सुरू करूया. पण मित्रांनो, आपल्याला एक छोटीशी विनंती आहे. आपल्या श्रद्धेने कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दिवसातल्या नकारात्मकतेचं शुद्धीकरण. दिवसभरात आपण कितीतरी गोष्टी ऐकतो, पाहतो, अनुभवतो. त्यात ताण, चिडचिड, राग, अस्वस्थता सगळंच येतं. झोपायला जाताना देवाचं नाव जपल्याने मनात दिवसभर साठलेली नकारात्मक ऊर्जा निघून जाते. आपण जसा एखादा फोन चार्जिंगला लावतो, तसंच आपणही आपलं मन देवाच्या ऊर्जा स्रोताशी जोडतो. यामुळे मन हलकं होतं, विचार शांत होतात आणि झोप गोड व निर्मळ लागते. जपामुळे मेंदूमध्ये शांतता निर्माण करणाऱ्या तरंगांचा वाढ. वैज्ञानिक संशोधन सांगते की मंत्रोच्चारातून अल्फा व थेटा ब्रेनवेव्स निघतात, ज्या मनाला खोल शांतता आणि विश्रांती देतात. रात्र हा असा काळ आहे जेव्हा शरीर विश्रांती घेते, पण मन आतून जागृत राहते. त्यावेळी मंत्रजप केल्याने मनातील घाई थांबते, विचारांचा तुफान मंदावतो आणि शरीराला गाढ झोपेचा सिग्नल मिळतो. म्हणूनच झोपण्याआधी घेतलेले देवाचे नाव हे औषधापेक्षाही जास्त प्रभावी ठरते. अवचेतन मनावर परिणाम. आपण झोपतो, पण आपलं अवचेतन मन 24 तास जागं असतं. मनुष्य जेव्हा झोपेच्या गर्भात जात असतो, तेव्हा त्याचं अवचेतन मन सगळ्यात जास्त प्रभावी असतं. आणि जर त्यावेळी आपण देवाचं नाव घेतलं, तर ते नाव थेट अवचेतन मनात उतरते. हे अवचेतन मन आपल्या आयुष्याची दिशा बदलत. ते तुमच्या विचारांना सकारात्मक बनवतं, आत्मविश्वास वाढवतं, अडचणींना तोंड देण्याची शक्ती देते, भीती आणि नकारात्मकता दूर करते, नशीब बदलण्या इतकं सामर्थ्य देते. म्हणूनच योगशास्त्रात म्हटलं आहे, जसा शेवटचा विचार तशी रात्र आणि जशा रात्री तसं आयुष्य. झोपेत संरक्षणाची ऊर्जा तयार होते. रात्र ही सतो, रज, तम या तीन गुणांचा प्रभाव वाढवणारी वेळ आहे. झोपताना मन दुर्बल असतं. भय, असुरक्षितता, दुःस्वप्न, अवांछित विचार ही सगळी गोष्टी त्यावेळी सहज निर्माण होतात. देवाचं नाव घेत झोपल्यावर मनात एक संरक्षणात्मक ऊर्जा कवच तयार होतं. ही ऊर्जा वाईट स्वप्नांपासून संरक्षण करते.
अचानक होणारी घबराट कमी करते, नकारात्मक शक्ती दूर ठेवते, मनावर मानसिक शील्ड तयार करते. याला आध्यात्मिक भाषेत रात्रीचा दिव्य कवच म्हणतात. झोपेतही जप सुरू राहतो हे अद्भुत सत्य आहे. झोपताना शेवटचा विचार जो असेल तोच विचार संपूर्ण रात्रभर मनात शांतपणे सुरू राहतो. जर तुम्ही झोपताना देवाचं नाव घेतलं तर झोपेतही तुमचं नामस्मरण सुरूच राहते. अगदी शरीर झोपलं तरी मन शांत, निर्मळ तरंगलहरी निर्माण करत राहतं. म्हणूनच एक ऋषीमुनी म्हणतात, नामाचा जप म्हणजे दिव्य उपचार. देवाशी नातं घट्ट होतं. दिवसात आपण कितीही व्यस्त असू, पण रात्री झोपण्याआधी जेव्हा आपण डोळे मिटून देवाचं नाव घेतो तेव्हा देव आणि भक्त यांच्यात एक सुंदर, शांत, पवित्र जोड निर्माण होते. हीच जोड काही काळाने जीवनात चमत्कार घडवते. म्हणून मित्रांनो, झोपायला जाताना देवाचं नाव घ्या. ही फक्त धार्मिक गोष्ट नाही, ही मनाला, शरीराला आणि आयुष्याला शांतता, शक्ती आणि सकारात्मकता देणारी सर्वात प्रभावी साधना आहे. एक मंत्र, एक नाम, एक क्षण आणि तुमचं जीवन सुख, शांती आणि दिव्य प्रकाशाने उजळून जाईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.